ए,
हे कोण आहे?
नाही मी तिकडनं शोधत आलो तर इकडे काय चालू आहे?
कार्यक्रम चालू आहे.
तुम्ही कोण आहे मध्ये डिस्टर्ब करायला आलं इकडे?
कुणाचा? मला नाही ओळखली?
का तुम्ही कोण तात्या ट्रम्प आहे काय?
खरंच नाही मला ओ- ओळखली नाही
नाही.
जाऊ दे जाऊ कोण नाही ओळखत तर काय तुम्ही काय ओळखत एवढे लांब का बाय तू जरा ये इकडं. मी काय बोलतो हा काय करतोय तुम्ही?
आम्ही अँकरिंग करतोय इथे एक कार्यक्रम चालू आहे सभ्य लोकांचा आणि तिथे आम्ही अँकरिंग करतोय. तुम्ही इथे डिस्टर्ब करायला कशाला आलाय?
मी येलो शब्द तोंडावरून वाटत नाही अजिबात. म्हणजे म्हणजे त्यांचा सांगताव का तुमचा सांगताव?
मी मी.
स्वतःचा मग त्या चुकलाय.
हो
मी काय बोलतो बाय हा काय सांगताय काय करताय?
अँकरिंग.
सांस्कृतिक कार्यक्रम आहे.
हा
मग आपल्या रामनवमी रामनवमीचा ज सांस्कृतिक कार्यक्रम आहे.
नाही मग तुम्ही काय करता इथं
आम्ही अँकरिंग करतोय.
तास तास काय असतं
अँकरिंग म्हणजे सगळ्यांना सांगायचं असतं कुठला ह्याच्यानंतर कुठला प्रोग्राम आहे किती वाजता आहे.
काय कार्यक्रम आहे हा.
म्हणजे तुझा ऐकतात हे
हो ऐकता ना रे?
आ- आणि तुझा
माझा अजिबात नाही पोरांचं कोण ऐकतंय आम्ही फक्त मम म्हणायचं.
हा मग मग बघितलं असंच असतं आपली बाजू सांभाळून घ्यायला लागतं हो सगळा. आणि मी काय बोलतो बाय तुझा खराच ऐकतात?
हो आता ते स्वतःच बोलले.
तर मग माझ्या भावासाठी एक पोर बघायची होती तू बघशी काय
हे काय वधूवर सूचक मंडळ आहे का?
अरे तसा नाही मी गावभर शोधत आलेला तर इथं आता लय जण बसले आहेत तर बघ ना माहिती तुझे ऐकतात म्हणून ह्याचं ऐकत असतं तर ह्याच्या तोंडात सांगितलं असता मी.
बरं सांगा मुलाबद्दल कोण असेल तर सुचवतील.
होय होय, का खरंच ऐकतात ना तुझा नाही तर काय आहे माझ्या पोराबद्दल सगळं सांगायचं आणि तो कुठे व्हायरल व्हायचा काहीतरी आणि पोराचा इस काढायचा तो जुळलेला तर आता अ, पोरात आहे ना माझ्या लय गुण आहेत होय म्हणजे तुम्हाला सांगता तू पण ऐकून घे म्हणजे तुझ्या वाटणी कोण असला तर सांगशी तरी
हो म्हणजे काय? नाही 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 असं नाही होणार. नाही नाही नाही. हां.
माझ्या वाटणीस?
तर म्हणजे तुझ्या वलकीत कोण असलं तर सांगशी हां.
ओळखीत अच्छा ओळखीत
तर तुम्हाला सांगतो माझ्या पोराला सुपारीच्या खांडाचा पण व्यसन नाही आहे हां सु
मग म्हणजे गुण आहेत ना सगळे गुण आहेत ना त्याच्याकडे सांगा गुण काय काय आहेत त्याच्याकडे?
होय होय. अ, तर काय व्यसन बिसन नाही आहे त्याला. अ, वयाचे अठ्ठावीस वर्ष झालेले आहेत तर जॉब नाही म्हणून कधी कधी दारू पितं जराशी पण व्यसन नाही हो अजिबात नाही अजिबात व्यसन नाही. तुम्हाला सांगतो व्यसन अजिबात नाही आहे पोरेला. आणि काय आहे, दारू पितं म्हणजे कधी फक्त मटक्या धारला तरच पितं नाही तर अजिबात पियत नाही. हां हां.
मटका पित मटकात हरला तर दारू पितो.
होय होय.
म्हणजे दोन्ही व्यसनच आहेत बाबा.
म्हणजे
हां कधी झाला?
गुण आहेत गुण गुण.
हे गुण आहेत काय
अरे गुण गुण मी सांगताय तुला पण हा कसा त्याला टेन्शन असला तर तर दारू पिते हां.
अच्छा.
आणि तुम्ही कसं आहे तुमची वलख आहे तुम्ही एखादी चांगली पोर बघितली ना तर त्या डान्स बारला जायचं वर बंद करील ना.
अच्छा.
कधी कधी जातं पण असा डेली जात नाही.
नाही पण गुणच आहे.
होय होय तर लय चांगला सोन्यासारखा पोर आहे. तर तुमच्या वलकीत कोण असेल तर बघा. माईशी गुलाबी साडीवाली पण चालत काली साडीवाली पण चालत. माझा पोर साधा आहे रे एकदम लय साधा. तुम्हाला जॉबवाला हवाय वे पोरीला कुठल्या?
मला कशाला विचारताय?
अरे तुम्हाला म्हणजे तुमच्या वलकीतल्या ना.
मग ते तर विचारायला लागेल गुण ऐकलं नाही बघूया कोण क- स- सुचवतंय का ते.
बघा कोणता कोणता असली तर काय टाकू दे जालून पोऱ्याला. भाई, जालून म्हणजे लग्न करून टाकू.
सांगतील सांगतील. सांगतील सांगतील. नक्की सांगतील.
सांगतील?
हो नक्की सांगतील.
मग हैलीकडनं आले हैलीकड घुसू?
तुम्ही आम्हाला हा इकडनं जा डायरेक्ट जा.
नाही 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 आ- कोण असेल तर सांगतील तुम्ही या.
पण पुढे विहीर आहे डायरेक्ट हळूहळू जा.
हां.
पुढे विहीर आहे सावकाश
येऊ इकडे येऊ का? ठीक आहे.
नाही नाही.
इकडे तिकडे.
हां चालेल. काय तर काय तर यांच्या काय करा हां करा.
धन्यवाद. अँसर ऑन अँसर
जमते तर बघा.
हा वळूया आपल्या पुढच्या परफॉर्मन्सकडे.